माझ्यासोबत सौ शिलादेवी डी शिंदे सरकार हायस्कूलच्या मुख्याध्यापिका Padmini पद्माकर कापसे या आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपली शैक्षणिक माहिती थोडक्यात द्या.
नमस्कार, मी पद्मिनी पद्माकर कापसे, विद्यापीठ सोसायटी संचलित सौ शिलादेवी डी शिंदे सरकार हायस्कूल तपोवन या ठिकाणी मी कार्यरत आहे आणि माझं क्वालिफिकेशन आहे B A, B Ed, D S M आणि डी पी एम. माझं ग्रॅज्युएट जे झालेलं आहे ते सोलापूर या ठिकाणी झालेलं आहे. मी संगमेश्वर कॉलेजमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. माझा विषय भूगोल आहे. मी कॉलेजमध्ये प्रथम आलेली आहे आणि युनिव्हर्सिटीमध्ये नवव्या रँकने आलेली आहे.
तुम्ही शैक्षणिक क्षेत्राकडे कसं वळलात?
शैक्षणिक क्षेत्राकडे मला सोलापूरच्या आठवणी सांगावं वाटतं. जेव्हा मी सोलापूर मुक्कामी शिक्षण घेत होते तेव्हा एक ध्येय उराशी बाळगलेलं होतं की आपण काहीतरी करिअर करायचं आणि या करिअरसाठी माझ्या आईवडिलांनी प्रोत्साहित केलं. मग कोणतं करिअर करायचं तर ठरवलं होतं की आपण शिक्षण क्षेत्रातच करिअर करायचं आणि त्या उद्देशाने मी बी एड केलं. पण बी एड केलं आणि माझं लग्न झालं, पण मी दोन्ही मनाने तयार होते की सासरी गेल्यावर माझ्या या करिअरला सासरची मंडळी प्रोत्साहन देतील की नाही ही माझ्या मनात शंका होती. पण पूर्णतः माझ्या सासरच्या मंडळींनी पाठिंबा दिला. त्यामध्ये अग्रक्रमाने मला नाव घ्यायला लागेल की माझे पती पद्माकर कापसे यांनी पाठिंबा दिला आणि अशा सर्वांच्या पाठिंब्याने मी या शैक्षणिक क्षेत्राकडे वळले आणि मला खूप अभिमान आहे. हे असं क्षेत्र आहे की फक्त आपलं करिअर घडत नाही, आपण दुसऱ्यांना पण घडवत असतो.
मॅडम, एक शिक्षिका म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते नवीन उपक्रम राबवले?
सर्व शाळा स्तरावर विचार केला, बहुधा बहुरंगी उपक्रम जे असतात ते कॉमन असतात, म्हणजे निबंध, वक्तृत्व स्पर्धा किंवा विज्ञान प्रदर्शन. पण मला माझ्या शाळेविषयी सांगताना असं सांगावं असं वाटतं की आम्ही विद्यार्थ्यांचा जीवन कौशल्य या उद्दिष्टाने प्रेरित होऊन बघत असतो की माझ्या शालेय स्तरावर विद्यार्थी जे काही शिकेल त्याचा त्याला पुढील जीवनासाठी काहीतरी उपयोग व्हावा. त्या अनुषंगाने आम्ही कार्यानुभव अंतर्गत भरतकाम शिकवतो किंवा दिवाळीच्या वेळेला आकाशकंदील करायला शिकवतो. वयात येताना मुलींच्या समस्या असतात, किशोरवयीन समस्या असतात, तेव्हा मला इथं अभिमानाने सांगावं वाटेल, मी या ज्या ठिकाणी आले तर पहिला कार्यक्रम आमच्या शाळेत अरुंधती महाडिक यांच्या मार्गदर्शनाखालीच कळी उमलताना हा झालेला आहे. मग वाढदिवसाला तुम्ही घरी कसं पण करा, चॉकलेटचे दुष्परिणाम काय आहे त्यामुळे मुलांना पटवून देतो, पण आमच्या शाळेत तुम्ही येताना मात्र चॉकलेट ऐवजी एक झाड भेट द्या आणि त्यांच्या हस्ते आम्ही झाड लावतो, तो तर त्यांना आनंद वेगळा असतो आणि पर्यावरणाची महती समजते.
भेट द्या.
आता आपण समाजात बघतो विविध घडामोडी होत असतात. मागचं वर्ष म्हणजे हेच वर्ष म्हणा, तृणधान्य भरड वर्ष घोषित केलेलं आहे शासनाने आणि ते मकर संक्रांती भोगीच्या दिवशी जाहीर केलेलं आहे. मग आम्ही लगेच त्या ह्याच्यानी आमच्या शाळेत उपक्रम राबवला की विद्यार्थ्यांना पाक स्पर्धा ठेवली, पाककला स्पर्धा ठेवली आणि त्याच्यामध्ये विषय दिला होता नाचणी, बाजरी, ज्वारीवर आधारित तुम्ही ते पदार्थ घेऊन करायचं कृती. तर मला काय सांगायचंय, इथं पालकांचा थोडा पण सहभाग नव्हता, फक्त मार्गदर्शनाची भूमिका होती आणि स्वतः मुलांनी ते पदार्थ बनवलेले होते, त्याचा आनंद आम्हाला जास्त आहे. म्हणजे आम्ही कार्यानुभव अंतर्गत सुद्धा सरबत कसं करायचं, म्हणजे प्राथमिक कुठेही जाऊ दे विद्यार्थी, त्याला कुठल्याही अंगाने तो कमी पडता नाही, पडता कामा नये हे आम्ही बघत असतो. तसंच I T आयला भेट देतो, असे म्हणजे त्यांना उपयुक्त जे जे आहे ते आम्ही त्यांना उद्बोधन करत असतो.
वा. आता एक शिक्षिका म्हणून तुम्ही सेवा बजावत आहात, तर या वाटचालीत तुम्हाला कोण कोणाचे सहकार्य लाभलं?
मला काय सांगायचं इथं, एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात, एक चांगली बाजू असते आणि दुसरी त्याच्या विरुद्ध बाजू असते. मग शाळेचं वातावरण एक टीम वर्क असतं.
हो.
मग आपण जेव्हा चांगलं काम करत असतो, आता मी मुख्याध्यापकपदी एक दोनच दिवस झाले मी रुजू झालेली आहे, पण चांगलं काम करत असताना मी एकटी करू शकत नाही, मला अनेकांचं सहकार्य लाभावं लागतं.
वा.
तर माझे शिक्षक वृंद जे आहेत ह्या चांगल्या कामासाठी सहकार्य करतात आणि त्याच्या अगोदर मी शाळेत येण्या अगोदर मला घरचा पाठिंबा लाग लागतो, तो सुद्धा मला माझ्या मिस्टरांकडून मिळतो. आणि जेव्हा मी अडीअडचणीत असते तेव्हा मला संस्थेतील सर्व लोकांचा त्यामध्ये महत्वाचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तरी त्यात वावगं नाही. म्हणजे सगळ्यांकडून मला सहकार्य मिळत गेलेले म्हणून मी आज या स्थानी आहे.
आता बर, आतापर्यंतची जी शैक्षणिक वाटचाल झाली तुमची किंवा तुमची आता ही शिक्षिका म्हणून कारकीर्द आता आतापर्यंत आली, आता मुख्याध्यापिका तुम्ही आहात, तर आतापर्यंतच्या वाटचालीतला एखादा आठवणीत राहण्यासारखा किंवा सांगण्यासारखा किस्सा एखादा?
हम्म. आठवणी भरपूर आहेत, सांगण्याजोगे भरपूर आहेत. आम्ही दरवर्षी मराठी दिन, भूगोल दिन करतो, पण मला जास्त स्मरणात राहणारा प्रसंग म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला त्या शाळेत शिक्षिका म्हणून रुजू झाले तेव्हा मला एक संगीत मला मुळात मला आवडतं आणि मी शाळेत जाऊन पेटी वाजवेन अशी माझी इच्छा होती आणि त्या धर्तीवर मी पेटी शिकले. आणि मग नंतर शाळेचे व्याप एवढे वाढत गेले की मला तो आनंद घेता आला नाही.
मग बरेच विद्यार्थी तयार होते, पण आता अलीकडे काय झालं, एक विद्यार्थी जो आहे तो काही कारणास्तव पुण्याला गेला शिकायला आणि मग पेटी वाजवणार कोण प्रार्थनेच्या वेळेला, तर मग त्या माझ्या शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग मला करता आला आणि मी अनेक विद्यार्थ्यांना आज शिकवते आणि माझ्या संस्काराने आज मुलं पेटी वाजवत आहेत.
वा
तो आनंद माझ्या आठवणीतला मी कधीही विसरणार नाही.
वा. आज शिक्षक दिनानिमित्त मी तुमची मुलाखत घेत आहे, तर या मुलाखतीच्या द्वारे तुम्ही विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना मला काय सांगावं वाटतं की विद्यार्थ्यांनो, तुम्ही शाळेत येता ते कशासाठी येता? चांगल्या संस्कारासाठी येताय. आणि शाळा हीच भूमिका बजावत असते की माझा विद्यार्थी कसा चांगला झाला पाहिजे. आणि प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक सुप्त गुण दडलेला असतो, तो त्या विद्यार्थ्यांनी ओळखला पाहिजे. आणि एकदा तो ओळखला की म्हणजे ते ध्येयच असतं त्या विद्यार्थ्याचं, त्या ध्येयाच्या दृष्टीने त्याची वाटचाल पाहिजे. आणि ही वाटचाल करत असताना अनेक संघर्ष येतील, अनेक आव्हानं येतील, त्याला न डगमगता तोंड दिलं पाहिजे. आणि हे तोंड देत असताना त्याला अनेक प्रयत्नाची गरज आहे, कष्टाची गरज आहे. आणि मी एवढं सांगू शकते की विद्यार्थ्यांनो, तुम्ही नेहमी प्रयत्नशील राहा, कष्ट करत राहा आणि तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार असता, हे मला इथं विद्यार्थ्यांना संदेश द्यावासा वाटतो.
सगळ्या जगावर कोरोनाचं संकट आलं होतं, त्यावेळी तुम्ही कशा पद्धतीनं त्या संकटाला सामोरे गेलात आणि शाळेची शैक्षणिक वाटचाल कशी सुरू ठेवली?
कोरोना, कोविड नाईन्टीन म्हणतो आपण, कोविड नाईन्टीन म्हणजे दोन हजार एकोणीस वीस, वीस एकवीस हे दोन कालखंड असे होते की आपण काय चाललंय आपल्याला समजत नव्हतं.
एक
एक वर्ष तर पूर्णतः आपण घरात होतो आणि दुसऱ्या वर्षीपासून थोडंफार ऑनलाईन आम्ही शिक्षण सुरू केलं. पण हे ऑनलाईन शिक्षण सुरू असताना बऱ्याच मुलांची घरची अशी परिस्थिती होती की ते मोबाईल सुद्धा घेऊ शकत नव्हते, भौतिक सुविधा नव्हत्या. मग त्यांना ऑनलाईन शिक्षण पासून ते वंचितच राहिलेले. आणि मग जेव्हा ऑफलाईन शाळा सुरू झाली तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की धड मुलांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही. मग त्यांना चालू प्रवाहात आणण्यासाठी आम्हाला जवळजवळ सहा महिन्याचा कालावधी लागलेला आहे. म्हणजे या कोविड नाईन्टीनच्या कालावधीचा परिणाम मुलांच्या क्षमतेवर खूपसा झालेला होता असं मला नमूद करावं असं वाटतं. पण पुढं आता ती स्थिर झालेली आहे.
वा.
जास्त जसा कालावधी गेला तशी आता विद्यार्थी स्थिर झालेले आहेत.
मॅडम, विद्यार्थ्यांच्यावर जे संस्कार होतात त्या संस्कारामध्ये शाळेतील शिक्षणाचा किती टक्के वाटा असतो, या याबद्दल आपलं मत काय आहे?
शंभर टक्के जर आपण विचार केलो तर शाळेचा वाटा मी तर माझ्या मते म्हणेन पंच्याहत्तर टक्के वाटा आहे आणि पंचवीस टक्के जो वाटा असतो तो आपल्या घरच्या परिस्थितीचा असतो. मग परिस्थिती सर्वांना एकसारखी नाही आहे.
काही ठिकाणी आर्थिक चणचण असेल किंवा भौतिक सुविधा नसेल, पण विद्यार्थ्यांनी मनाशी आपलं ध्येय ठेवलं की कोणतीही परिस्थिती, आता आपण बोर्ड परीक्षेत पेपरमध्ये बातम्या वाचतो, कोण पेपर विकून आपली प्रगती केलेली आहे, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क पडलेले आहेत, किंवा चहाचा गाडा सुरू करून प्रगती केलेली आहे. मला सांगायचंय कोणतीही प्रग परिस्थिती आपल्या घरची असू दे, त्याच्याकडे लक्ष विचलित आपलं लक्ष न करता आपण जर ध्येयाने एकाग्रता ठेवून आपल्या जीवनाची वाटचाल केली तर आपण कुठंही कमी पडत नाही.
वा. मॅडम, आता अ, तुमच्या आता हे शैक्षणिक वाटचाल चालू आहे, तुम्ही मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहात, तर भविष्यात तुमचे शैक्षणिक उपक्रम काय आहेत का?
आहेत. मला इथं माझं सुंदर स्वप्न आहे. आज आपण बघतो की बरेच विद्यार्थी करिअरसाठी परदेशी जातात आणि तिथं मुख्य त्यांना अडचण येते भाषेची. मग कॉलेज स्तरावर सर्व विद्यार्थी विविध भाषा शिवाजी युनिव्हर्सिटी मार्फत शिकत असतात. मग तेच स्वप्न आपण प्राथमिक स्वरूपाचं का ज्ञान असू दे, आपण शालेय स्तरावर त्यांची परिपूर्णता केली तर किती छान होईल. मग मला जर्मन क्लासेस सुरू करायचे आहेत आणि तसा एखादा शिक्षक मिळाला तर मला निश्चित आनंद होईल. आणि ही भाषेसंदर्भात, आणि दुसरा असा संगीत टीचर मिळावा की माझी मुलं म्हणजे माझ्या शाळेतले विद्यार्थी सगळं त्यांना वाद्यवृंद वाजवता यावं. आता आपण वारणा वाद्यवृंद नाव ऐकिवात आहे, त्या पद्धतीने माझ्या शिलादेवी हायस्कूलमधील सुद्धा सर्व विद्यार्थी त्यांना सगळ्या प्रकारची वाद्य वाजवता यावी, हे दोन स्वप्न माझी आहेत.
हो. वा. मॅडम, गुरुवंदन या विशेष कार्यक्रमात तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, शिक्षक दिनानिमित्त खूप सारे मनमोकळ्या गप्पा मारल्या, याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीस मी चॅनेल बीच्या वतीने शुभेच्छा देतो.
एक जाता जाता मला सांगायला वाटतं की सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शैक्षणिक क्षेत्रातील जे काम केलेलं आहे ते अतुलनीय आहे आणि त्यांच्या या कामाबद्दल आपण पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. पण मला इथं अभिमान आहे, आदर आहे की सर्वपल्ली राधाकृष्णन आमच्या विद्यापीठ सोसायटीच्या सुरुवातीच्या काळात अध्यक्षस्थानी होते आणि त्यांचाच बहुमान आज प्रातिनिधिक स्वरूपात संपूर्ण संस्थेच्या शाळेच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात मला इथं बोलावण्यात आलं. मला हा मिळालेला माझा बहुमान समजते. खूप खूप तुमचे मी संयोजकांचे सर्व आभारी आहे.
धन्यवाद.
नमस्कार.